आज पाखरं आलीच नाहीत. असू द्या, ज्यानं चोच दिली तोच दाणा देईल. पण आपलं तसं आहे का? आपल्याला पोटाबरोबर दोन हात पण दिले, त्याला हवं असतं काम. भारतासारख्या खेड्यांच्या देशात हे काम करतं मनरेगा, तब्बल दोनशे सहासष्ट प्रकारच्या कामातून. कुटुंब समृद्ध तर गाव समृद्ध. म्हणूनच कष्टकऱ्यांना हक्काचं काम दिलं जातं. फळबाग लागवड, सिंचन विहिरी, बंधारे, जलतारा म्हणजे शोषखड्डे आणि शेततळ्यांच्या कामावर. शिवाय शाश्वत सिंचनामुळं दुबार पीक घेता येतं. जोडीला मत्स्यपालन, कुक्कुटपालन, शेळीपालन, रेशीम उद्योग असे पूरक व्यवसाय उभे राहून लोकांचं जीवनमान उंचावतं. आणि बरं का, मनरेगाची कामं गावात आणणं अगदी सोपं. ग्रामसभेनं मंजुरी दिली की विकासाचा धडाका सुरू. महाराष्ट्र शासन, गतिमान शासन.
रोजगाराची हमी, तिथे कामाची नाही कमी, सोबतच समृद्धीची हमी.